नमस्कार, मी रुपेश भोईर, आपल्या मनमौजी या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. वर्षभर आपण ज्या दिवसाची वाट बघतोय तो दिवस आलेला आहे आणि तो म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन आणि त्यासाठी आपण तयार झालेलो आहे. आणि आता आपल्यासोबत आहेत अक्षता, अक्षताचे पप्पा आणि मी, आम्ही तिघेजणं जाणार आहे. आणि अक्षताचे पप्पा हे आपल्यासोबत पहिल्यांदाच येत आहेत गणपती बाप्पा घेण्यासाठी. आणि सो सगळं रेडी करून ठेवलं आहे. आपण वाट बघतोय ते फक्त रिक्षाची आणि थोड्याच वेळात रिक्षा येईल, मग आपण निघूया. आणि आता सध्या आता पाऊस नाही तर आपण पटापट निघूया. आदल्या दिवशी आणतो कारण सकाळी परत घाई नको व्हायला. आणि बाप्पा ॲक्च्युली आपला बाप्पा असतो 1.5 दिवसाचाच, त्यामुळे जास्त आपण लेट बसून पण नाही चालत, त्यामुळे आपण आदल्या दिवशीच आणतो जेणेकरून आपल्याला सकाळी घाई होणार नाही आणि व्यवस्थित आपलं गणपती बाप्पा विराजमान होतील वेळेत. सो चला आपण पटापट जाऊया. आपण फायनली पोचलो आहे गणपती बाप्पाला घेण्यासाठी. सो चला जाऊया आता आतमध्ये पटकन, गर्दी नाही आहे तर. ऑलरेडी लाईन लागले गणपती घेण्यासाठी. सो दादा आपले बिझी आहे. मोरया मोरया. ॲक्च्युली तिकडून आपल्याला देतात गणपती, पण आता झालं आहे खूप गर्दी आहे, त्यामुळे आपण इकडूनच आलो आहे. आपला पाट इथे ठेवला आहे आणि ऑलमोस्ट यांचं काम झालेलं आहे. आणि आपला गणपती हा आहे, पण आता तुम्हाला नीट दाखवणार नाही, ते तुम्ही उद्याच बघा.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया. बाप्पाला घाबरतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंडळींनो, आपला बाप्पा आणून झालेला आहे. सो आपण इकडे बाप्पाला बसवलं आहे आणि उद्या सकाळ आपल्याला पूजा करून इकडे बसवायचं. डेकोरेशन झालं आहे आपलं सगळं आणि इकडे जी छोटी मोठी तयारी राहिली करायची, जसं की हार बनवायचे आहेत, उद्याची जी पूजेची तयारी, मग आपण भेटूया उद्या. आत्ता वाजलेत 1:15. सो माहिती नाही कधीपर्यंत होतं हे सगळं. आपल्याला झोपायचं पण आहे आणि लवकर उठायचं पण आहे. सो चला, भेटू तुम्हाला उद्याच. प्रभात मंडळी, सर्वात प्रथम तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आपल्या मनमौजी परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. सो आपली तयारी झालेली आहे आणि थोडं जरा सामान घ्यायचं होतं म्हणून खाली आलेलो आणि आता वरती जाऊन आपण पूजेला सुरुवात करूया. चला. नो, गणपती बसलेले आहेत आणि आता आपण थोड्याच वेळात आरती घेऊया आणि मग तुम्हाला बाकीचं हे सगळं डेकोरेशनचं पण एक्सप्लेन करतो.
मूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय. प्रकट बोले विश्व ब्रह्माजी केले राम जनार्दनी.
तर इकडे जेवण बनवायचं काम चालू आहे आणि इकडे माईलेकी मोदक बनवतात. अंकिता, एक मोदक बनवून दाखव.
First try.
ये करके दिखाओ.
फर्स्ट ट्राय बरोबर नाही आहे.
बघू तुझा फर्स्ट ट्राय. फर्स्ट ट्राय थोडी आहे, आधी नाही बनवले का?
वर्षा वर्षाने बनवतो आपण ना, मागे गणपतीलाच बनवलेलं
तुला माहिती आहे तर नवीन साचा निघालाय?
हा.
त्याच्यामध्ये, हा.
डायरेक्ट अख्खा टाकायचा त्याच्यामध्ये.
काय जास्त महाग नाही, 50 का 100लाच आहे.
आमच्याकडे आहेत प्लास्टिकचे साच्या.
ते नाही कामाचे.
का, त्याच्यात नाही होत का?
तीन खोलायचे असतात नाही का, पदर खोलायचे.
ते भिडाचं घ्यायला पाहिजे, तीन खोलायचं. बघू आता डीमार्टला गेलं.
आलंय आलंय, शेपमध्ये आलंय.
बबलू मस्त करतो मदत नाही.
बबलूचा तोड नाही.
करायला आला असेल.
हा, आज घरी आला असेल.
सो फायनली झालेला आहे व्यवस्थित एकदम.
झाला.
मध्ये आम्हाला याने खूप सतवलं, हा कामं करून देत नाही, नुसतं आई आई करतोय.
चाललेत मोदकच चालले.
अच्छा, क्या बात आहे. आणि बाकी झालंय ना सगळं?
बाकी झाले.
मंडळींनो, आता जेवायला आहे, आपण जेवायला बसूया.
भाजी लाईट कमतरता नाही.
तर मंडळींनो, इकडे गप्पा चालू आहेत. इकडे आई बसले, चंदू दादा आहे, दादा आणि पप्पा गप्पा मारतायत. आपले गणपती ते विराजमान आहेत आणि इकडे वहिनी हर्षला भरवतायत. आणि मगाशी पण दाखवले तुम्हाला, आता पण ती अजून पण ही मला वाटतं किती डिश आहे मला नाही माहिती,
लगेच आलास 5 मिनिटात आणि सारखं माझं नाव बदनाम करतोयस.
ही पहिलीच डिश आहे वाटतं का तिसरी डिश आहे माहिती नाही आहे, ते मी तुम्हाला कन्फर्म करून सांगतो.
हा, पहिलीच आहे. पहिलीच आहे, तू 5 मिनिटात रिटर्न आलास.
नाही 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 नाही, हे मला आता अर्धा एक तास झाला, पण वेफर्स तसेच आहेत तसे आहेत, तर मला इथे काहीतरी डाऊट वाटतोय.
पहिलीच आहे. ह्याच्यातली कचोरी पण तूच खाऊन गेलास. त्यातला कचोरी पण तूच खाऊन गेला आता.
हा, मी खाल्ली ना कचोरी, पण ही मला माहिती नाही कचोरी कितवी आहे आणि प्लेट कितवी.
नाही, दोन होत्या, एक.
ठीक आहे मंडळींनो, आपण रेडी झालोय आता फोटोशूटसाठी. एक एक जण रेडी होत आहेत तिकडे. आता हे सगळे रेडी झाल्यानंतर आपण फोटोशूट करूया. आणि आमचा छोटा हर्ष पण आता थोड्या वेळात रेडी होणार आहे. त्याला धोती घाला. हा हर्ष, धोती घालणार ना तो? पण आपला खूप दिवसांनी आलाय, 3-4 महिन्यातून गणपतीच्या दर्शनाने तरी आमची भेट झाली. आणि हे प्रशांत भाऊ तर समोरच राहतात, ते <laughs> काय आता बोलायचं, गणपती जायची वेळ आली आणि तेव्हा आले दर्शनाला. आणि चंदू दादा आता निघाले, त्याला जातो स्टेशनला सोडायला.
तर आपण इकडे बाहेर रांगोळी काढली, ती आता पुसले, दोन्ही साईडला कुंड्या, मस्तपैकी हार लावलाय. आता मी तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. हे लाईटिंग पण अशी लावली आम्ही बाहेरून. आणि इकडे गप्पा मारतायत आई पप्पा दादा आणि अक्षता फुलांचा हार बनवते जास्वंदाच्या. आणि हा असा आहे आपला सेटअप पूर्ण. सो इकडे बघा तुम्ही, हे पाठीमागे आम्ही ग्रास लावले आणि याचा व्हिडिओ तर टाकलायच मी, पण तुम्हाला डीपली सांगतोय. आणि हे असं आहे तोरण आणलेत काचेचे आणि तिथे आहे ना ॲक्च्युली तिकडे आम्ही फोकस मारला आहे, म्हणजे त्याचं रिफ्लेक्शन इकडे येणार बाप्पावरती. आणि इकडे वरती पण एक फोकस मारला आहे तो डायरेक्ट बाप्पावरती. सो लाईट्स वगैरे चेंज होणार. आणि बाजूने इकडे लटकन वगैरे लावले, हे बघा ह्या साईडला पण. आणि बघा हे फुलांची माळ. आणि इथे वरती बघाल ना तर हे फोल्डिंगचं आहे, फोल्डिंगची पानं आहेत, ते म्हणजे फोल्ड पण होतं. आणि हे जे लटकन आहेत ना, हे लटकन आम्ही ॲक्च्युली बाप्पाच्या वरती आणलेले, पण ती हाईट आहे ना यांची जास्त आहे. हे बघाल तर यांची हाईट खूप जास्त आहे, त्यामुळे मग आम्ही बाजूनेच लावले असे चार साईडने.
मग कुठे आहे तू? बाहेर आहे?
हे बघा तिकडे पण आहेत. आणि असं एकंदरीत आमचं सेटअप आहे.
संतोष बोलतोय. तू
हे बघा.
अरे मला आजीशी बोलायचं होतं.
आणि टेबल तर तुम्हाला लास्ट इयरला सांगितलेलं, आम्ही बनवून घेतला आहे एकदाच, म्हणजे त्याचे पार्ट्स वेगवेगळे करू शकतो आपण. सो मस्त, म्हणजे असं तुम्ही एक सोपं डेकोरेशन करू शकता एका दिवसातलं. हे आम्ही एका दिवसातच डेकोरेशन केलं आहे.
जातो ना गावात पण.
सो बघा, कमेंट करून सांगा कसं वाटलं तुम्हाला सोप्या पद्धतीने केलेलं डेकोरेशन. आणि ही आमची बाप्पाची मूर्ती,
सतीशचा जातो का गावात?
गणपती बाप्पा मोरया.
तर.
सो मंडळी आपली ठाण्यावरून आलेली आहे. अरे बापरे, झाले, क्या बात आहे.
बाकीच्या मंडळींना सेकंड आहे.
आणि सेकंड राऊंड अजून बाकी आहे, येत आहेत ते. स्वागत आहे तुमचं. सो सेकंड राऊंडला हे आलेले आहेत रागिनताई आणि वहिनी. संपली. आज थर्ड राऊंड आहे का?
आता कोणाच राऊंडला घेतो.
सो खूप छान वाटतंय. रात्री 11:30 वाजलेत आणि लाईन लागले दर्शनासाठी. <laughs>
रुपेश
हा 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 हा.
अशी आहे ना? नाव घेते रुपेश तुझं नाव लावू नको मला.
आता नाही, नाव घ्या आणि मग
जेवणाला सुरुवात करा.
जेवणाला सुरुवात करा.
नवीन जोडपं पहिल्यांदा झालंय.
हो.
आणि ही नवीन जोडप्याची मोठी पोरगी, ही पण ती नवीन जोडप्याची मोठी पोरगी.
<laughs> देवांशी.
रेंज इकडे बस, आपण इकडे
रागी.
अरे पब्लिक थांबले नाव घेत म्हणून.
राहुल.
चालेल, भाजीत भाजी घ्या, कुठली घ्या.
कोणतं पण नाव घ्या. नाही, देऊ आणि मी एकत्र बसतोय.
चला एक घोषणा होऊन जाऊ द्या गणपतीची. हा नाव वहिनी लवकर घ्या ना आता. अहो तुम्हाला पण घरी जायचंय. <laughs> चला बोला, गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की.
बाबू कसा बाबू जेवायला हाताने बघतोय तुमचा.
वाजले 12:30 आणि घर भरल्यासारखं आहे. पब्लिक कुठून आले, कुठून? ठाण्यावरून. सो आपली मंडळी निघाली आता. गाडीने आले त्यामुळे टेन्शन नाही पावसाचं.
आता आम्ही मस्त भिजत आहोत पावसात.
भिजत जाणार हां, भिजत आहोत.
आहोत.
चला
Bye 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 bye
bye bye
bye
bye. गणपतीची जोरात गाणी लावा, मस्तपैकी जा नाचत नाचत. चला आणि घेतला पहिले बसवा, नाही तर विसरून. चलो bye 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 bye.
Bye.
जरा सावकाश जा. चला, आणि पोचल्यावर एक मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय देईल. जागाच आहे मी. चला बाय.
Bye bye bye. आता आंघोळ करणार आहे का आता?
हो बघू, 101 बसू.
पप्पा आहेत, तुझे पप्पा आहेत ना? आणि बसून हा भाऊ
नाही पप्पा तर काय नाही, पप्पा झोपतील आता. टांगा पलटी घोडे फरार. चल आणि रोशन बुधवारचं बघ काय 101चं.
हा एक नक्की का?
चला चला, bye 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 bye
Bye.
bye. तर मंडळींनो पोहे खायला या, चहा मगाशीच पिलो. आपण निघालो आता अमोलच्या घरी. काल अमोल आलेला, सो आता आपल्याला थोडं फ्री झालोय, त्यामुळे पटकन जाऊन येऊया त्याच्या घरी, पाया पडून येऊया. मंडळींनो आपण आलोय अमोलच्या घरी.
या भाई, welcome.
आपण घाईघाईत निघालोय. घाईघाईत म्हणजे झालेलं ऑलमोस्ट, पण आता मित्र पण आलाय घरी, सो त्याला सांगितलं थोडा वेळ थांब मी येतो. इथून आपला काय हार्डली 2 मिनिटावरतीच आहे. सो चला पटकन जाऊया. तर आमचे सतीश सर आलेले आहेत ऑफिसमधून.
हे बघ.
हाच आहे ना तो छोटा मस्ती करतो.
हा. ठीक आहे, बाप्पा ठेवायचा पकडा. इथे ठेवायचं, इथे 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 ठेवायचं, ठेवायचं. हा, इथे ठेवायचं. मुलं टीका लावायचा. हा, मोठे आहे. अच्छा, हे मोठे आहे.
Bye bye bye. पण आता शेवटची आरती घेऊया आणि मग विसर्जनाला तयारी करूया. इकडे जे जे पाहिजे विसर्जनासाठी तिकडे तयारी चालली.
खाली केळ्या फक्त तिथं अगरबत्ती लावायसाठी. खाली केळी आहेत बघ, एकच घे फक्त.
आरती झालेली आहे आणि बाप्पाचं सगळं हे काढलेलं आहे फूल वगैरे, कारण परत बाप्पाला उचलताना काही पडायला नको म्हणून.
पाण्यात टाकला तरी काय होतं?
हात लाव असा.
इकडे ये तर घ्या.
अगरबत्ती अगरबत्ती.
पप्पा थांबा.
अगरबत्ती पण आहे, हे पण आहे, समय पण आहे. फक्त हलवायचे पप्पा, हात लावा.
हात लाव.
मला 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 हात लावलं तरी चालतं.
फक्त त्यांना हात लावा चालेल. खोचत जायचं हात.
हा, लाव.
असं. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
सोडा पप्पा आता तुम्ही.
चला चला चल तिकडे. तिची कशी गडबड असते म्हणून भीती वाटते.
भाऊ.
भाऊ हात व्यवस्थित हा. हा, माझ्या पाय.
इथे इथे ठेवा, इथे खाली ठेवा.
तुम्ही बसा, तुम्ही बसा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. तू तिकडे जायला पुढे जा की तिकडे त्याच्या पुढे जा.
ओ बाबा ये.
दीप्ती काय करते?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
किचन मध्ये जायचं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणखी पुढे जा.
लवकर या. मोरया. मोरया. मोरया.
लवकर या.
अरे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
बाप्पा बाप्पा Twinkle twinkle little star.
Morya. Ganpati Bappa superstar. Morya Morya Ashtavinayak Morya.
Ganpati चालले चैन पडे ना चैन पडे ना गणपती चालले 1 2
गावाला. आम्हाला. आम्हाला. गावाला. 3 4.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा. आपण पोहोचलो इकडे. आता आपण शेवटची आरती घेऊया इकडे आणि मग विसर्जनासाठी. इकडे बघू शकता, एवढी गर्दी नाहीये. चला आता आरती घेऊया.
तो आरती झालेली आहे आणि गणपती आता निघाले आपल्या गावी जायला. आणि आता दर्शन सगळेजण घेतील आणि मग आपण जाऊ.
एका झटक्यात फुटला पाहिजे. एका झटक्यात. हा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. वाजव नका टाकू रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा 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 मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा पुढच्या वर्षी गणपती चालले चेन पडेना
गावाला आम्हाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती चालले गावाला
चेन पडेना आम्हाला.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. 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 मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती चालले गावाला
मोरया. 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 चेन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. मोरया रे
बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे
गणपती बाप्पा
मोरया.
अंकिता, कसं वाटलं विसर्जना? हा, चांगलं वाटलं ना? अनुप, तुमचं काय?
एकदम छान, मस्त, सुंदर, सुबक.
क्या बात आहे. तर आल्याबद्दल धन्यवाद अंकिता, तुमचेही आभार. चला, विसर्जन तर झालं, आता सोसायटीचा गणपती, अजून खूप कामं बाकी आहेत. चलो, आपलं विसर्जन एकदम भारी झालं आणि इकडे ॲक्च्युली एवढी रहदारी नाही, त्यामुळे टेन्शन नाही. म्हणजे गेल्या गेल्या आपला नंबर पण लागतो. आणि आता अनुप भाऊ पण आलेत, मी आत्ता बघितलं अनुप भाऊंना, म्हटलं व्हिडिओचा शेवट करून टाकूया. सो अनुप भाऊ पण सकाळी मुरबाडला गेलेले, काल पण त्यांना जमलं नाही कारण पहिल्या दिवशी सगळ्यांचीच घाई असते. तर मग त्यांना कॉलवर कॉल करत होतो पण काय बिझी होते साहेब.
बाईकवर होतो.
फायनली हां बाईकवर होते. तर साहेब आले, दर्शन पण घेतलं आणि त्याच्यानंतर विसर्जनाला पण पूर्ण फॅमिली होती, तुम्ही बघितलं असेल. सो आगमन तर एकदम व्यवस्थित झालं आणि विसर्जन पण त्याच्याहून भारी झालं. आणि कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ हे नक्की सांगा कमेंट करून. हां, डेकोरेशन पण कसं झालं ते नक्की सांगा. अनुप, तुला कसं वाटलं डेकोरेशन?
एकदम मस्त, छान, मस्त.
बस, भाऊंकडून चांगली कमेंट आली, तुम्ही पण कमेंट करून सांगा आणि सोप्या पद्धतीने मस्त करू शकता. आणि आता सोसायटीच्या आरतीला, हो, म्हणजे आपली जबाबदारी अजून संपली नाही आहे.
आता सोसायटीच्या आरतीला जायचं.
भले घरचा गणपती गेलाय पण सोसायटीचा पण आहे, परत ठाण्याचा पण गणपती आहे. सो थोडाफार फ्री झालो आहे आता बऱ्यापैकी. तर आपण आता सोसायटीच्या पण आरतीला जाऊया. आणि अजून किती गुरुवारी जातील ना 5 दिवसाचे गणपती?
बुधवारी, बुधवारी.
गुरुवारी येतील 6 दिवसाचे गणपती, 5-6 दिवसाचे, हां 5 बुधवारी आणि 6 दिवसाचे गुरुवारी जातील.
5 दिवसाचे, हा, 5 दिवसाचे बुधवारी, 6 दिवसाचे गुरुवारी.
सो आपल्या तरी अजून वर्षभर आहे, आपण परत आतुरतेने वाट बघू आणि नेक्स्ट टाईम अजून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करू, चांगलं करण्याचा प्रयत्न करू. सो कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त आम्हाला लाईक येऊ द्या आणि आपली व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका जे कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असतील ते. बाजूची बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. Ganpati Bappa Mangal Murti.
Morya, Morya.
चलो बाय.